क्रिप्टोकरन्सी हे खरंच भविष्यातलं चलन आहे की मग एक मोठा जुगार? हा प्रश्न अनेकांच्या मनात येतो. चला, आज आपण मिळून याचं कोडं सोप्या भाषेत सोडूया.
अरे वाह, अशा गोष्टी तर आपण सगळ्यांनीच ऐकल्या आहेत, नाही का, की कोणीतरी रात्रीतून श्रीमंत झालं. पण यामागे खरंच काही जादू आहे की मग या कहाणीची एक दुसरी गडद बाजूही आहे?
तर मग या झगमगाटाच्या आणि मोठ्या आकड्यांच्या पलीकडे जाऊन आधी हे समजून घेऊया की ही क्रिप्टोकरन्सी नेमकी आहे तरी काय.
अगदी सोप्या शब्दांत सांगायचं तर क्रिप्टो म्हणजे डिजिटल पैसा. म्हणजे हा काही आपल्या पाकिटातल्या नोटा किंवा खिशातल्या नाण्यांसारखा नाहीये. तो पूर्णपणे ऑनलाईन असतो आणि एका विशेष, खूप सुरक्षित अशा कोडने त्याला लॉक केलेलं असतं.
आता आपण क्रिप्टोकरन्सीच्या अगदी मुळाशी, म्हणजे तिच्या हृदयापर्यंत पोचणार आहोत आणि ते आहे ब्लॉकचेन नावाचं तंत्रज्ञान. याच तंत्रज्ञानामुळे हे सगळं शक्य होतं. चला तर मग बघूया हे काय आहे.
असं समजा की एक डिजिटल वही आहे. या वहीत प्रत्येक व्यवहाराची नोंद होते आणि गंमत म्हणजे ही एकच वही जगातल्या हजारो कॉम्प्युटर्सवर एकाच वेळी असते. त्यामुळे एकदा का यात काही लिहिलं गेलं की ते कुणालाही कुणालाही बदलता किंवा मिटवता येत नाही. इतकं हे सुरक्षित आहे.
हे आहे ना, अगदी एका टीमवर्कसारखं काम करतं. म्हणजे बघा, जेव्हा कोणताही व्यवहार होतो तेव्हा त्या नेटवर्कमधले सगळे कम्प्युटर्स मिळून तो तपासतात. जणू काय ते एकमेकांना विचारतात, हे बरोबर आहे का? आणि जेव्हा सगळ्यांकडून हो असं उत्तर येतं, तेव्हाच तो व्यवहार त्या वहीत, म्हणजे त्या ब्लॉकचेनमध्ये नोंदवला जातो आणि मग ती नोंद कायमची पक्की होते.
पण थांबा जरा, म्हणतात ना, चकाकणारी प्रत्येक गोष्ट सोनं नसते. क्रिप्टोकरन्सी जेवढी आकर्षक वाटते, तेवढीच किंबहुना त्याहून जास्त धोकादायक हे असू शकते. चला, आता याची दुसरी बाजू पाहूया.
हा फरक समजून घेण्यासाठी एक उदाहरण घेऊया. आपला नेहमीचा पैसा म्हणजे रुपये हे एका शांत नदीसारखे आहेत, ज्यावर सरकार आणि बँकेचं नियंत्रण असतं. याउलट क्रिप्टोकरन्सी म्हणजे एक खवळलेला समुद्र आहे, जिथे कधीही कितीही मोठ्या लाटा येऊ शकतात, काहीच भरोसा नाही.
खरं तर हे एका वाईल्ड वेस्ट सिनेमासारखंच आहे. इथे कोणतेही नियम नाहीत, कोणाचंही नियंत्रण नाही. त्यामुळे फसवणूक होण्याचा धोका खूप जास्त असतो. तुमचं डिजिटल वॉलेट हॅक होऊ शकतं आणि डोळ्याची पापणी लावण्याच्या आत तुमचे सगळे पैसे गायब होऊ शकतात.
जरा विचार करा, आज गुंतवलेले 1 लाख रुपये उद्या सकाळी उठून पाहिलं तर फक्त 50,000 झालेले असतील तर धक्का बसेल ना? पण क्रिप्टोकरन्सीच्या जगात ही एक सामान्य गोष्ट आहे. हे खरंच होऊ शकतं.
आणि बाजारातल्या या चढउतारांपेक्षाही एक मोठा धोका आहे, तो म्हणजे घोटाळेबाजांचा. असे अनेक लबाड लोक आहेत जे आपले पैसे लुटण्यासाठी टपून बसले आहेत. चला, ते वापरत असलेल्या काही सामान्य युक्त्यांवर एक नजर टाकूया, म्हणजे आपण सावध राहू शकतो.
म्हणून नेहमी डोळे उघडे ठेवा. कोणत्याही अनोळखी ॲपवर विश्वास ठेवू नका आणि असे टेलिग्राम ग्रुप्स जे एका रात्रीत श्रीमंत बनवण्याचे आमिष दाखवतात, त्यांच्यापासून तर चार हात लांबच राहा. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जर एखादी गोष्ट खरी वाटण्यासारखी नसेल तर ती बहुतेक करून खोटीच असते.
तर या सगळ्या माहितीनंतर, या सगळ्या चांगल्या वाईट गोष्टींनंतर आपण परत आपल्या मूळ प्रश्नावर येऊया.
बघा, एका बाजूला आहे ब्लॉकचेनसारखं एक क्रांतिकारी तंत्रज्ञान, जे कदाचित आपलं भविष्य बदलू शकतं, आणि दुसऱ्या बाजूला आहे प्रचंड आर्थिक धोका, फसवणुकीची शक्यता आणि अस्थिरता. मग याला काय म्हणायचं, भविष्यातील पैसा की एक हायटेक जुगार?
आणि जाता जाता एक गमतीशीर पण तितकीच खरी गोष्ट. असं म्हणतात की क्रिप्टोचा ग्राफ बघून हार्ट अटॅक येऊ शकतो. हा जरी विनोद असला तरी तो या दुनियेतील तणाव आणि धोका अगदी बरोबर दाखवतो. हे खरंच कमजोर हृदयाच्या माणसाचं काम नाही. त्यामुळे कोणताही निर्णय घेण्यापूर्वी खूप खूप विचार करा आणि संपूर्ण माहिती घ्या.